शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन फोर मोठा काबुली डॉलर या नावाने आपण ओळखतो. हा अवकाळी पाऊस झाल्यानंतर आपण इथं पेरणी केली आहे. अंतर घेतलेलं आहे इथं आपण अठरा इंच, एकरी पन्नास किलो इथं हा चणा जो आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली पेरलेला आहे. आणि पाऊस गेल्यानंतर, अवकाळी पाऊस गेल्यानंतर आपण इथं त्याआधी आपण इथं पे पंजी केली होती, रोटायटर मारला होता. नंतर याच्यामध्ये सोयाबीनचे झाडं निघाली होती, गवत निघालं होतं. हे सर्व निघाल्यानंतर आपण इथं डवरा मारला बैलावरचा. त्याच्यानंतर मोठा डवरा मारल्यानंतर पुन्हा चार दिवसांनी परत डवरा मारला आणि नंतर आपण इथं हा जो हरभरा आहे हा इथं पेरलेला आहे. तर आता हा हरभरा आपण इथं गवत झाल्यामुळं, म्हणजे इथं दुधी आणि इतर काही गवत आणि कुठं कुठं सोयाबीनचे झाडं पण आहेत, अशा प्रकारे इथं आपल्याला इथं गवत दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे गवत आहे, दुधी आहे, काही भागात वेगवेगळ्या प्रकारचे गवत आहेत. आणि हे पूर्ण गवत आपल्याला काढण्यासाठी हे काही दिवसांनी नंतर मोठे होतात, नंतर निंदन करायचं आहे. तर ते निंदनाला आपण ज्याला आपण खुरपणी म्हणतो, ती खुरपणीला भरपूर आपल्याला मजूर लागते. तर त्यासाठी आपल्याला इथं चांगल्या प्रकारे इथं डवरणी करणे चालू आहे. तर आपण बघू शकता इथं अशा प्रकारे डवरा देणे चालू आहे. हे बघा. आणि डवऱ्यापूर्वी आपण याला एक एक तास स्प्रिंकलर, ज्याला तुषार म्हणतो, एक एक तास आपण इथं तुषार घेतलेला आहे, जेणेकरून जमीन ही आहे ही कडक न होता नरम झाली आणि नरम झाल्यामुळं आपल्या इथं डवरा चांगल्या प्रकारे चालतो. तर आपल्याला इथं अशा प्रकारे डवरणी चालू आहे. तर डवरलेली जी जमीन आहे अशा प्रकारे भुसभुशीत झालेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, एकदम चांगली भुसभुशीत आहे आणि गवत पण उलटं पडून मुळ्यासकट वाळणं चालू होत आहे, कारण टेम्परेचर पण बरं आहे सध्या, साधारण ढगाळ वातावरण आहे. हे बघा, अशा प्रकारे इकडे डवरणी चालू आहे. आणि डवरा देते वेळेस थोडंसं आपल्याला हाताने दाबून द्यायचं आहे, जेणेकरून जे गवत आहे हे अशा प्रकारे उलटं पडून उलटं पडून ते असं त्याची मुळी तुटून जाईल किंवा मुळी सगळं उलटं पडून हे बाजूला अशी मुळी हो झाल्यानंतर ही उन्हामुळे सुकू शकते, म्हणजे ते जमिनीला चिटकणार नाही आपलं पाणी दिल्यानंतर. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे इथं डवरा द्यायचा आहे.
आणि इथं अशा प्रकारे डवरा दिल्यानंतर आपल्याला साधारणतः तीन दिवसांनी, म्हणजे जेणेकरून तीन दिवसात आपल्याला इथं सर्व गवत हे मेलेलं दिसेल, वाळलेलं दिसेल. कारण काही गवत हे अशा प्रकारचे पडलेलं असते, हे पूर्ण गवत आपल्याला हे सुकून जाईल, हे पूर्ण गवत हे सुकून जाते. सुकल्यानंतर मग हे जमिनीला चिटकणार नाही, म्हणून आपल्याला इथं पाणी द्यायचं नाही. तर सुरुवातीला आता हे गवत पूर्ण सुकू द्यायचं चार दिवस. हे बघा कशा प्रकारे इथं गवत उभं आहे, हे बघा अशा प्रकारे गवत उभं आहे. आणि हेच गवत आपण इथं डवरा दिला तर त्या भागात कसं पडलेलं आहे बघा, हे बघा पूर्ण मुळ्या उलथून पडलेलं आहे, इथं बघू शकता आपण. आणि याच्यानंतर आपण याला युरिया एकरी एक गोणी देऊन नंतर याला पाणी द्यायचं आहे. साधारणतः आपल्याला इथं तीन तीन तास सिंगल पाईपवर पाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी आपल्याला इथं डवरा निंदन करायचं आहे, जेणेकरून पूर्ण गवत आपल्याला जे उंच झालेलं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि हे सर्व प्रोसिजर आपल्याला पाणी द्यायच्या आधी करायची आहे.